नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. अर्थातच बुलेटिनमध्ये आपण नजर टाकणार आहोत कोरोनाच्या सगळ्या प्रमुख बातम्यांवर. आणि आत्ता एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये जाहीर केलेल्या दहा कंटेनमेंट झोनमध्ये कोरोना तपासणी करण्यात येते. तर ही जी क्लिनिक्स आहेत ती आता उद्यापासून सुरू केले जाणार असल्याचं कळतंय. कोरोनाच्या संशयित रुग्णांच्या चाचणीसाठी नमुने घेण्याची सोय या क्लिनिकमध्ये असणार आहे. तर या क्लिनिकमध्ये संशयित कोरोना रुग्णांची तपासणी करणं शक्य होणार आहे. सकाळी नऊ ते एक असं या वेळेमध्ये हे कोरोना क्लिनिक सुरू राहणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे. स्वाती, good morning. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये आता कोरोनाची चाचणीसाठी आणि प्रादुर्भाव आहे तो रोखण्यासाठी दहा ठिकाणी क्लिनिक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. काय अधिक माहिती आहे?
Good morning Manali. ही गुड मॉर्निंग खरं तर प्रत्येक मुंबईकराला म्हणता यावं यासाठी पालिका सज्ज आहे. पालिकेने बरेच प्रयत्न केले आणि त्यातला एक महत्त्वाचा जो आहे की जी कंटेनमेंट झोन आहे, जी ज्यांची संख्या आता दोनशे एक्केचाळीस वर येऊन पोहोचलेली आहे, तर या सगळ्या कंटेनमेंट झोनच्या मध्येच क्लिनिक सुरू केलं जाणार आणि हे क्लिनिकच तिथले जे काही संशयित रुग्ण आहेत किंवा असं वाटतंय की त्यांच्यामध्ये सिम्पटम्स नाही आहेत पण हे हायरिस्क पेशंट असू शकतात, त्यांची तपासणी करणं किंवा त्यांना तिथेच उपचार देणं तिथे सुरू केलं जाईल. कारण अनेकदा असं होतं की साधी ख-, सर्दी खोकला असेल तरी पण त्याला रुग्णालयात भरती केलं जाऊ नये, कारण कदाचित असंही होऊ शकतं की एखाद्या कोरोना पेशंटमुळे त्याला लागण होऊ शकते. म्हणून पालिकेने ही काळजी घेतलेली आहे की अशा पद्धतीनं त्यांनी त्या कंटेनमेंट झोनमध्येच आजपासून ही सुविधा सुरू केली जाणार आहे, क्लिनिक सुरू केलं जाणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची आणि मोठी गोष्ट म्हणजे की आपण या जर मृत्यूचा आकडा बघितला त्याच्यामध्ये सर्वाधिक जे ज्यांचा मृत्यू झाला ते सगळे सिनियर सिटीजन्स आहेत आणि या सिनियर सिटीजन्सना त्रास होऊ नये म्हणून मग पालिकेनं आता कोरोना हॉस्पिटल्स नावाचे काही सेंटर सुरू केलेत. म्हणजे Kasturba, Saint George, Seven Hills, Nanavati आणि सैफी या रुग्णालयामध्ये कोविड नाईन्टीनचे सिम्पटम्स असलेले सगळे पेशंट्स हे भरती केले जाणार आहेत. आणि साठ वर्षाखालील जे पेशंट्स आहेत त्यांना सिम्पटम्स नाही आहेत पण मग त्यांना कोविडची टेस्ट करायची आहे, तर नागपाडामधलं मटर्निटी सेंटर आहे, त्यानंतर लीलावतीचं जे लीलावती मटर्निटी सेंटरच्या मागे जे एक हॉस्पिटल आहे ते आहे, P W D guest house Andheri वेस्टला, डाय डायग्नोस्टिक सेंटर पंजाबी गल्ली Andheri, M C M C R Powai, urban health centre Shivajinagar आणि महात्मा गांधी हॉल या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून सिनियर सिटीजन्सना याचा सगळ्याचा त्रास होऊ नये म्हणून.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मनाली.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे धन्यवाद स्वाती या संपूर्ण माहितीबद्दल. याविषयीच्या सगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या जाणून घेत राहणार आहोत.
तर साठ वर्षांवरील कोरोनाग्रस्तांची विशेष काळजी घेण्यासाठी मुंबईमधील Kasturba, Saint George, Seven Hills, Nanavati आणि सैफी फक्त या रुग्णालयामध्ये अशा रुग्णांची व्यवस्था करण्यात येणार आहे. कोरोनाग्रस्तांच्या विलगीकरणासाठी देखील याच रुग्णालयांचा वापर करण्यात येणार असल्याचं कळतंय. तर प्रशासनानं ही रुग्णालयं कोरोना रुग्णालय म्हणून घोषित केलेली आहेत.